श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी धनलाभ व सुखसमृद्धीसाठी पंचवीसपैकी एक उपाय नक्की करा. नंबर एक, महाशिवरात्रीच्या दिवशी योग्य ब्राह्मणांचा सल्ला घेऊन घरामध्ये पारस शिवलिंगाची स्थापना करून त्याची रोज पूजा करा. त्यामुळे उत्पन्न वाढण्याची शक्यता निर्माण होते. नंबर दोन, महाशिवरात्रीला एकवीस बिल्व पत्राच्या पानावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगावर अर्पण करा. याने इच्छा पूर्ण होतात. नंबर तीन, एका भांड्यात काळे तीळ पाण्यात मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. याने मनाला शांती लाभेल आणि पितर प्रसन्न होऊन अपार संपत्ती प्राप्त होईल. नंबर चार, महाशिवरात्रीच्या दिवशी जुईच्या फुलांनी शिवाची पूजा करा. या उपायाने घरातून गरिबी दूर होते. नंबर पाच, शिवरात्रीला कनेरच्या फुलांनी भगवान भोलेनाथ यांनी यांची पूजा केल्याने इच्छित धनप्राप्तीचे वरदान मिळते. नंबर सहा, या दिवशी पिठाचे गोळे माशांना खायला द्या. या दरम्यान भगवान शिवाचे ध्यान करत राहा. यामुळे संपत्ती मिळते. नंबर सात, शिवरात्रीला गरीब असहाय्य व्यक्तीला अन्नदान करा. यामुळे घरात कधीही अन्नधान्य आणि पैशांची कमतरता भासणार नाही आणि पितरांच्या आत्म्याला शांती मिळेल. नंबर आठ, भगवान शिवाची पूजा केल्याने भक्तांच्या पैशांसंबंधी समस्याही दूर होतात. नियमित शिवपूजा केल्याने अमाप संपत्ती मिळते. नंबर नऊ, शमीच्या झाडांची पाने आणि चमेलीच्या फुलांनी भगवान शिवाची पूजा केल्याने अपार संपत्तीचा आशीर्वाद मिळतो. नंबर दहा, महाशिवरात्रीला संध्याकाळी शिवमंदिरात दिवा लावल्याने धनाची संबंधित समस्या दूर होतात आणि अपार धनसंपत्ती आणि ऐश्वर प्राप्त होते. नंबर अकरा, महाशिवरात्रीच्या दिवशी तळहातात सात काळे तीळ आणि एक काळी मिरी घेऊन आपली इच्छा सांगून शिवलिंगाला अर्पण करा. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतील आणि तुमची इच्छा पूर्ण करतील. नंबर बारा, महाशिवरात्रीच्या दिवशी बेरी शंकराला अर्पण करा. असे केल्याने घरातील सर्वांचे आरोग्य चांगले राहते, अकाली मृत्यूची भीती नाहीशी होते. नंबर तेरा, भगवान शंकराला दिवा ओवाळा तर ज्ञानाची प्राप्ती होते. नंबर चौदा, भगवान शिवाला तुपाचा दिवा लावल्याने सुखसमृद्धी प्राप्त होते. नंबर पंधरा, भगवान शंकराला विड्याचे एक पान वाहिले तर भोग संपत्ती प्राप्त होते. नंबर सोळा, एक बिल्वपत्राचे झाड लावले तर एक कोटी शिवमंदिर बांधण्याचं पुण्य मिळतं. त्या बिल्वपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहेत तेवढे तीर्थक्षेत्राचे दर्शन होतं. नंबर सतरा, शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यामध्ये तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. असे केल्याने पैशांशी संबंधित समस्या दूर होतात आणि कर्जाच्या समस्येपासूनही आराम मिळतो. नंबर अठरा, शुभराणानुसार पाण्यामध्ये देशी तूप मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्यास शारीरिक दुर्बलता दूर होते. नंबर एकोणीस, याशिवाय मधाने पूजा केल्याने टीबीचे रुग्णही बरे होतात आणि आकार अकरुईचे फूल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. नंबर वीस, शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या तुपाने भगवान शिवाला अभिषेक करावा. नंबर एकवीस, महाशिवरात्रीच्या दिवशी माझ्यासमोर दिवा लावला व्यक्ती बिल्वपत्राच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावेल असे भगवान शिवाने स्वतः सांगितले. त्यांच्यावर माझे आशीर्वाद सदैव राहतील. त्यामुळे या दिवशी बेलपत्राच्या झाडाखाली तुपाचा दिवा अवश्य लावावा, यामुळे सुखसमृद्धी येईल. नंबर बावीस, महाशिवरात्रीला सात धतुरे हातात घेऊन त्यातील एक धातुरा हातात घेऊन चंद्रमौलीचे ध्यान करा आणि इतर धतुऱ्यांना हळद लावून शिवलिंगावर अर्पण करा. नंबर तेवीस, महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर भस्म अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे महादेव सुखसमृद्धी आणि संपत्तीचा आशीर्वाद देतात. नंबर चोवीस, महाशिवरात्रीच्या दिवशी अकरा, एकवीस किंवा एकशे एक बेलाची पाने घेऊन त्यावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहून भक्तिभावाने शिवलिंगावर अर्पण करा. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. नंबर पंचवीस, जर तुमच्या वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील तर शिवरात्रीच्या दिवशी पती पत्नीने मिळून रुद्राभिषेक करावा आणि उत्तम आरोग्याची कामना करावी. या उपायाने तुमच्या आयुष्यातील समस्या लवकरच दूर होतील. नंबर सव्वीस, यासोबतच जर तुमच्या लग्नाला उशीर होत असेल तर देवी पार्वतीला लाल चुनरी आणि सिंदूर अर्पण करा. नंबर सत्तावीस, कर्जमुक्तीसाठी महाशिवरात्रीच्या दिवशी उसाच्या रसाने शिवलिंगाला अभिषेक करावा. या शिवलिंगाचा अभिषेक केल्याने भगवान शिवशंकर आर्थिक अडचणीतून मुक्त होत मुक्त करतात. तसेच जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. नंबर अठ्ठावीस, जर तुम्ही विवाहित असाल तर माता गौरीला अर्पण केलेले सिंदूर थोडे वेगळे करा आणि ते नियमितपणे तुमच्या प्रार्थनेत लावा. पतीला दीर्घायुष्य मिळाल्याने तुमचे वैवाहिक जीवन सुखी राहील. नंबर एकोणतीस, निरोगी राहायचं असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला दुधाने अभिषेक करावा. या दिवशी शिवलिंगाला दूध अर्पण केल्यास भगवान शंकरांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आरोग्य चांगले राहते. लक्षात ठेवा की शिवलिंगाला तांब्याच्या भांड्यातून दूध कधीही अर्पण करू नये. नंबर तीस, जर तुम्ही योग्य प्रकारे शिवलिंगावर कच्चे तांदूळ अर्पण केले तर तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. शिवलिंगावर तांदूळ अर्पण करण्यापूर्वी काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते. नंबर एकतीस, महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर तांदूळ कुंकू मिसळून अर्पण केल्यास तुमच्या आयुष्यातील आर्थिक समस्या दूर होऊ शकतात. जर तुमच्या घरात अनावश्यक धनाची हानी होत असेल तर शिवरात्रीच्या दिवशी तांदळाच्या काही दाण्यांसोबत एक रुपयाचे नाणे शिवलिंगावर अर्प अर्पण करावे. नंबर बत्तीस, शिवलिंगावर अकरा बेलपत्र अर्पण करा. जर तुम्हाला तुमची कोणतीही इच्छा पूर्ण करायची असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुमचे प्रिय बेलपत्र भगवान शंकराला अर्पण करा. जर तुम्ही भगवान शिवाला अकरा बेलपत्र अर्पण केले तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो होऊ शकतात.
नंबर तेहतीस, जर तुमच्या कुंडलीत ग्रहदोष असेल आणि त्याची स्थिती कमजोर असेल तर तुम्हाला अनेक नुकसान सहन करावे लागू शकते, जसे की तुम्ही नोकरीमध्ये चढउतार पाहू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला पाण्याने अभिषेक करून ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्यास तुमच्या कामातील अडथळे दूर होऊ शकतात. नंबर चौतीस, महाशिवरात्रीला प्रदोष काळात पिठापासून बनव बनवण्यात आलेल्या चार मुखी दिव्यात मोहरीचे तेल टाकून पिंपळाच्या झाडाखाली लावावे. यानंतर ओम नमः शिवाय मंत्राचा जप करताना देवाला कर्जमुक्तीसाठी प्रार्थना करावी. असे मानले जाते की शनी शनिवारी पिंपळाच्या झाडावर भगवान शिवासोबत सर्व देवता वास करतात. असे केल्याने कर्जातून मुक्ती मिळते. नंबर पस्तीस, त्याचबरोबर गहू अर्पण केल्याने वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि नकारात्मक वातावरणाचे सकारात्मक वातावरणामध्ये परिवर्तन होते. नंबर छत्तीस, शिवपुराणानुसार लग्न करू इच्छिणाऱ्या लोकांसाठी शिवपुराणांमध्ये उपाय सांगितले आहेत. शिवपुराणानुसार दररोज अविवाहित व्यक्तीने बेलाच्या फुलाचे भगवान शिवाची पूजा करावी. नंबर अडतीस, जलामध्ये कापून टाकून आपण ते जल भगवान शिवावर अर्पण करावे. असे केल्याने जीवनात शांती मिळते. नंबर एकोणतीस, आपल्याला जर वेळ मिळाला तर कोणत्याही दिवशी आपण भस्म जलामध्ये टाकून ते जल भगवान शिवावर समर्पित करण्याचे प्रयत्न करावे. अखंड कृपाशीर्वाद प्राप्त होतो. नंबर चाळीस, जर आपल्याला वेळ मिळाला तर अत्तर जलामध्ये टाकून ते जल भगवान शिवावर समर्पित अवश्य करावे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.